नमस्कार, मी kokani sahil. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर आम्ही आता जातोय रानात वरती. आता मी खूप दिवसानंतर व्हिडिओ करतोय. तर आम्ही आता जातोय रानात वरती. आम्ही दोघं जण आहोत. करवंद खायला जातोय, करवंद. कुत्रा गेला कुठं? यो हे कुठे गेलाय?
चिपळूणला.
का?
तिघा चौघांना हे केले ना, लाईक भरपूर येतात फोटो आपली, म्हणजे ही होतं रे. तू पण अशीच कर, दोघा तिघांना हे केलीस ना, चांगला ही व्ह्यू भेटतो. आता बघ 3000 गेलो आपण.
ही आमची येण्या जाण्याची वाट आहे नेहमीची. आम्ही इकडनंच जातो रानात आलो तरी. येण्या जाण्याची वाट आहे. शूटिंग करतोय जरा. आमचा डॉगी पुढं आहे. <laughs> आमच्या पुढे गेला डॉगी. आता पुढे जातोय जांभळं खाण्यासाठी. आता बघूया कुठे कुठे जांभळं भेटतायत. आमचा डॉगी आहे आमच्यासोबत. ही आमची जागा इकडे आतमध्ये आहे. आता आतमध्ये जायचं नाही, <laughs> नंतर जाणार. ही जागा आमची सर्व. ये ये जांभळीच्या झाडावर जांभळं खाण्यासाठी. जांभळं पण आहेत, पण वरती आहेत खूप.
वरच जायला लागेल.
आम्हाला आता झाडावर चढायला लागणार आहे. आम्ही आता जातोय जांभळीच्या झाडावरती.
सावकाश सावकाश जायला लागणार आता आम्हाला. जायचं कुठल्या झाडावर पण? हा आता कवर इथंच ठेवतो. हे एक कुत्र्या पण येत आहे. आणि आलोय आता.
यायला बोलायला पाहिजे होतं जांभळी.
जांभूळ पण खूप आले, पण खूप वर्षांनी आम्ही या जांभळीवर आलोय. आता जांभळं आहेत, भरपूर जांभळं आहेत. तो एक तिकडच्या फांदीवर चढलाय, मी इकडच्या फांदीवर चढलोय. वारा पण खूप आहे. पूर्ण फांद्या घेऊन आलो, पूर्ण भरलेली आहे. आम्ही आता दुसरीकडे जातोय. तिकडे जातोय फिरत फिरत.
ही गोळ्या काय बघूया दगड मारून.
अरे इथं पण आहे वाटतं जांभूळ. इथं पण एक जांभूळ आहे वरती. ही जांभूळ आहे वरती.
गोळ्या काय बघूया आपण.
पाड. नाही, माझा थोबाड फोड.
इकडे.
फांदीला मार ना.
हा बाई तो ये उठ ये क्या आल्या उठ ये.
हे पडले.
भाऊजी साखर आहे.
गोड आहे येड्या, तिच्यापेक्षा गोड आहे
तो तर साखर आहे. मित्रांनो सांग काहीतरी गोड आहे का आंबट आहे ते.
ही. तर आम्ही पहिल्या जांभळीवर गेलो होतो ना, त्या जांभळीपेक्षा ही जांभूळ एकदम गोड आहे, मस्त गोड आहे. पाडण्याचे प्रयत्न करतोय, बघूया पडले तर आपली.
एक नंबर गोड आहे.
भावनात नाही येते ना.
जातोय तिकडे त्या खालच्या कोपऱ्यात, तिकडे खाली विहीर खणतायत. तर आम्ही मागे पण गेलो होतो, विहीर खणत होते तेव्हा, तेव्हा काहीतरी 20 फूट खाली खणलं नव्हती. तर आता आम्ही जातोय खूप दिवसांनी, बघूया पाणी लागलंय काय विहिरीला, बघूया आता जाऊन. 100% लागलंच असेल आता पाणी विहिरीला, बघूया. तर आलोय,
अरे हाय बा अजून.
अजून 1 मिनटं जाईल विहिरीच्या इथपर्यंत जायला. त्या कोपऱ्यात आहे तिथे विहीर समोर. इकडे वरती पण खूप जागा आहे मोठी, नारळची बाग आहे. माणसं आहेत काय पण?
दिसत नाही
हां,
पाणी पाणी लागलं मशीन म्हणजे नाही.
मशीन आहे म्हणजे पाणी नसेल.
नाही हो, लाकूड आहे. नाही, पाणी लाकूड आहे.
आम्ही आता आलो इथे, विहीर खणतायत तिथे.
सगळे काय लागला.
तर बघूया आता काय विहिरीमध्ये यश आहे ते.
पाणी लागला.
हां,
लागला पाणी. लागला असेल पाणी
एवढी विहिरीची माती निघाली, मशीन आहे. विहिरीला पाणी लागलं आहे, खूप खोल आहे विहीर, दिसणार नाही, पाणी लागलं आहे विहिरीला.
खोल गेली. एवढा खोल वाटते का छाटा लाकूड माती करू.
तरीही साधारण 40-50 फूट खाली खोल आहे विहीर. विहिरीला पाणी लागलं आहे, मस्त लागलं आहे पाणीला. आम्ही आलो तेव्हा नव्हता लागला पाणी. आम्ही आलो तेव्हा हा दोरीचा एटा नाही ना, तिथपर्यंत खणत होते. मस्त लागलं रे पाणी. ही एवढी विहिरीची माती निघाली. आता विहिरीला बांधकाम करतील काही दिवसात. ही मशीन आहे माती वरती आणण्यासाठी. पुढे दापोली दिसते मस्तपैकी इथून. तर मी आता व्हिडिओ इथं थांबवतो. आम्ही आता घरी जातोय. आता 6:45 वाजले संध्याकाळचे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर बेल आयकॉन नक्कीच क्लिक करा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओला नक्की भेटूया.